पोटनिवडणुकीचा खर्च टाळण्यासाठी कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती दिली आहे. महत्त्वाची बातमी, शिक्षेला स्थगिती देताना कोर्टानं हे निरीक्षण नोंदवलेलं आहे. कृषीमंत्री Manikro Kokate यांच्या शिक्षेच्या स्थगितीचा निकाल देताना कोर्टानं हे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलंय. Manikro Kokate यांना ट्रायल कोर्टानं दिलासा देताना महत्त्वाची टिप्पणी केली आहे. Manikro Kokate यांना जर शिक्षा झाली असती तर ते अपात्र झाले असते, पोटनिवडणूक घ्यावी लागली असती आणि जनतेचा पैसा खर्च झाला असता आणि हा खर्च टाळण्यासाठी Manikro Kokate यांच्या शिक्षेला ट्रायल कोर्टानं स्थगिती दिली. सरकारी कोट्यातून कोकाटे यांनी 4 घरं लाटली आणि या प्रकरणात कोकाटे यांना शिक्षा सुनावलेली होती. कोकाटेंना 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 दंड असं या शिक्षेचं स्वरूप होतं. मात्र आता कोर्टानं हे निरीक्षण नोंदवलेलं आहे. पोटनिवडणूक झाली असती तर जनतेचा पैसा खर्च झाला असता, अशा प्रकारे निरीक्षण कोर्टानं नोंदवलं आहे.
आता जजनी काय निकाल दिला त्याला वरिष्ठ कोर्ट आहे, पण ज्या घाईगर्दीमध्ये दिला, जे लोक आहे त्यांना तिथे बाजू मांडून दिले नाही. सुप्रीम कोर्टाचे निवाडे माननीय, हायकोर्ट माननीय त्यांचे निकाल दिले. मला न्यायाधीशांवर काही कॉमेंट्स करायचे नाही आहे. त्यांनी का दिला, काय त्यांच्यावर कसं दिला, पण तो काही निर्णय आम्हाला अमान्य म्हणून आम्ही हायकोर्टात गेलो आहे. आणि एक लक्षात घ्या, when the matter is prejudiced before the court, we have no right to comment on it. पण तो निकाल काही योग्य नाही.
Zee 24 Taas.